ये मुन्ना, क्या है तेरा विचार?
तर सध्या डाळिंबाची आवक चांगली आहे, रेट काय आहे आणि कसा
यावेळेस डाळिंबाची आवक जरा थोडी कमी आहे. डाळिंबाला भयंकर तेजी आहे. ऍक्च्युली बागेमध्ये जास्त तेजी आहे, त्या हिशोबाने मार्केटमध्ये इतकं म्हणावं तितकं सेल नाहीये. आता हे सगळं साईजवार प्रमाणे इथे विक्री होते आणि बागेमध्ये 100 ग्रॅम पासून एका भावात माल खरेदी करायला लागतो. सध्या बाजाराचं भाव म्हटले तर बागेमध्ये 150 रुपयापासून 220 रुपये किलो पर्यंत रेट आहे. 100 ग्रॅम पासून जो काय मोठा माल निघेल तो घ्यावा लागतो. मग इथे जी विक्री होते ती साईज प्रमाणे होते. हे सगळ्यात मोठं फळ आहे, याला डॉन बोलतात. याची साईज 300 ग्रॅम प्लस असते. हा 300 रुपयापर्यंत खपतोय माल. त्याच्यापेक्षा छोटा जम्बो असतो, त्याची साधारणतः 300च्या खालची रास असते, 250 ते 300, तो 200 ते 220 रुपये विक्री होते. याच्यापेक्षा अजून थोडी 250चा खालचा माल असतो तो 180 ते 200 रुपये खपतोय आणि त्याचाही खालचा माल आहे तो 100 ते 120 रुपये खपतोय. ऍक्च्युली आवक कमी आहे आणि बाजार ह्या पद्धतीने विक्री होते, तर बागेतली इथला ताळमेळ घेतला तर त्याचे पैसे होत नाही.
आवक कमी होण्याचं कारण काय आहे?
यावर्षी ऍक्च्युली पैदासच कमी झाली आहे, त्याच्यामुळे आवक कमी आहे.
कुठून येतो माल?
आता हा Maharashtra तला आहे, थोडाफार कर्नाटकचा पण माल येतोय. याच्या आधी गणपतीच्या आधी गुजरातचा माल येतो, त्याला क्वालिटीच नव्हती, ते माल खराब झाले पावसामुळे.
कर्नाटक आणि Maharashtra च्या मालामध्ये किमतीमध्ये किती फरक आहे?
कर्नाटक आणि Maharashtra चं जवळजवळ सेम रेटमध्येच विक्री होते.
ग्राहकांची मागणी कोणत्या मालाची आहे? Maharashtra
Maharashtra चं मिळालं तर पहिलं Maharashtra च घेतोय, तो नाही मिळाला तर मग कर्नाटकचं घेतोय.
याच्यामध्ये काही इम्पोर्टेड माल येतो का बाहेर?
नाही, डाळिंब इम्पोर्ट येत नाही, डाळिंब एक्सपोर्ट होत असतंय, पण एवढी रेट असल्यामुळे एक्सपोर्ट वाले पण सध्या एक्सपोर्ट करत नाही.
म्हणजे आवक किती गाड्याची आहे सध्या?
आवक जरा कमीच आहे यावेळी.